नमस्कार. आज आपण अंतर्मनाला न कळत होणारं फिडिंग किंवा ज्या गोष्टी आपण अंतर्मनाला न कळत खाद्य म्हणून देतो आणि त्याचा परिणाम आपल्यासमोर कसा येतो हे आपण बघणार आहोत. तर बऱ्याच लोकांना सवय असते की अरे इच्छा, माझं कामच होत नाही आहे, मी कुठेही गेलो तरी माझं काम नाही होत कधी, माझं नशीबच वाईट आहे, नशीबच खराब आहे, मला पैसेच कमी येतात, मला पैसेच येत नाही आहेत, मला पैसेच पुरत नाही आहेत, मला बऱ्याच गोष्टी घ्यायच्या असतात पण मी घेऊ शकत नाही आहे. परत त्याचे झालेले लॉसेस, त्याचे झालेले काही प्रकारचे तोटे, तर या गोष्टी तो वारंवार दुसऱ्यांना सांगत असतो किंवा स्वतः स्वतःच्या मनात त्याचे विचार चाललेले असतात. आणि या गोष्टी खरं तर भावनात्मकदृष्ट्या तीव्र असतात की त्याला मनापासून त्या गोष्टी वाटत असतात की खरंच माझं काम होत नाही, माझ्याकडं पैसे येत नाही आहेत, मला तेवढी किंमत नाही आहे समाजामध्ये, किंवा माझं असं काही नीट चाललेलं नाही, ठीक आहे, बऱ्यापैकी ओढत रडत खडत चाललेलं आहे. तर अशा ज्यावेळी तो गोष्टी बोलतो ना, आणि त्या भावनात्मकदृष्ट्या तीव्र असतात, तीव्र भावना त्याच्या मागे लपलेल्या असतात. त्यामुळे या नकळत या गोष्टी अंतर्मनापर्यंत पोचतात, कारण ही तीव्रता असते, प्रचंड तीव्रता असते. आणि ह्या नकळत पोचलेल्या गोष्टी आहेत ना, तर ते अंतर्मन तुम्हाला युनिव्हर्स थ्रू तुम्हाला तुमच्यापुढं आणून ठेवतं. मग खरंच त्या माणसाचं लवकर काम होणार नाही आहे, त्याला पैसे पैसे पुरेसे येणार नाही आहेत, त्याला प्रत्येक ठिकाणी लॉसच होतील. परत एखादा म्हणतो की माझं कर्ज प्रचंड आहे, माझं कर्ज वाढत चाललं आहे, एकावर दुसरं कर्ज होतं आहे. कारण तुम्ही ते मागताय, थोडक्यात तुम्ही युनिव्हर्सला किंवा अंतर्मनाला ते मागताय, तळमळीने मागताय की माझं कर्ज वाढत चाललं आहे, माझं कर्ज प्रचंड आहे, कर्ज फिटत नाही आहे. त्यामुळे या गोष्टी ॲटोमॅटिकली अंतर्मनात फीड होतात, त्याला ते खाद्य मिळतं आणि समोरून त्याच गोष्टी तुमच्याबाबत घडत असतात. तुमचं कर्ज कधी भेटत नाही, ते कर्ज वाढतच जातं, पैसे पुरेसे मिळत नाही आहेत, तुमची कामं वेळेत होत नाही आहेत, <clears throat> तुमच्या प्रत्येक गोष्टीत तुम्हाला अडथळा येतो. इवन तुम्ही घाईनं कुठे निघाला एखादा तोच व्यक्ती जो नकारात्मक आहे की मला उशीर होईल जायला, तर त्याला खरंच उशीर होतो, कारण सबकॉन्शियसमध्ये त्याने ते फीड केलेलं असतं, अंतर्मनात ते फीड केलेलं असतं. किंवा आता आपण उशिरा निघालो किंवा कुठेतरी बाहेर निघालो आहे तर मला ट्राफिक प्रचंड ट्राफिक लागेल आणि मग ट्राफिकमध्ये आपण अडकू, आणि खरोखर तो त्या ट्राफिकमध्ये अडकतो. कारण हे तुम्ही या गोष्टी स्वतःहून बोलावून घेता आणि त्या इतक्या तळमळीच्या असतात, भावनात्मकदृष्ट्या इतक्या तळमळीच्या असतात की त्या अगदी डीपली अंतर्मनापर्यंत पोचतात आणि तसंच तुमच्याबाबत घडतं. कारण तुम्हाला माहीत आहे की एखादा <clears throat> एखाद्या वेळी आपण असा विचार करतो की हा एखाद्या मित्राची आठवण होते की तो मला मित्र भेटला पाहिजे किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला भेटली पाहिजे, सहजच त्याची आठवण होते आणि जरा थोडी तीव्रतेनं होते, तर मग लगेचच त्याचा काही वेळात फोन येतो किंवा तो व्यक्ती एक एखाद्या दुसऱ्या दिवसात तो तुम्हाला भेटला जातो किंवा त्याची भेट होते. म्हणजे काय होतं की हे तळमळीनं केलेलं काम अंतर्मनापर्यंत पोचतं आणि लगेच त्याचं प्रात्यक्षिक पुढं आपल्या घडत असतं. त्यामुळं एखाद्या विचाराची किंवा एखाद्या कार्याची किंवा एखाद्या कृतीची तळमळ, भावनात्मकदृष्ट्या तळमळ आपली किती आहे त्याच्यावर तो पूर्णतः रिझल्ट अवलंबून असतो. त्यामुळं या गोष्टीमध्ये तुम्ही ज्यावेळी भावनात्मकदृष्ट्या एखादा विचार तीव्रतेनं करता तर तो चाचपला पाहिजे की तो सकारात्मक आहे का नकारात्मक आहे, कारण न कळत आपल्याकडून या गोष्टी घडत जातात आणि त्या गोष्टींची सवय आपल्याला कदाचित लहानपणापासून लागलेली असते. आजूबाजूचं असोसिएशन तसं असतं, आजूबाजूचा संघ तसा असतो, त्यामुळं न कळत या गोष्टी घडत जातात. आपण आपल्या मुलांना म्हणतो की इकडं तिकडं जाऊ नकोस, पडशील, खेळताना लागेल तुला, म्हणजे आपणच हे फिडिंग नकळत केलेलं असतं. किंवा त्याला एखादी भीती घालतो की इकडं जाऊ नको असं आहे, तिकडं जाऊ नको तसं आहे, तर ही नकळत आपण भीती त्याच्या अंतर्मनात रुजवली असते आणि आपल्या अंतर्मनात रुजवली असते. त्यामुळे ती भीती त्याची तशी परमनंट राहते. आणि मग काय होतं की ह्या जर गोष्टी वारंवार बोलल्या गेल्या, वारंवार विचारात आल्या तर त्या ॲक्च्युली कृतीत घडतात आणि युनिव्हर्स तुम्हाला देतो. त्यामुळं अंतर्मनाशी हितगुज करताना इथून पुढं जरा जपून करणं किंवा जे भावनात्मकदृष्ट्या तीव्र विचार आहेत त्याचा आढावा घेणं. धन्यवाद.